Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. उल्हासनगरात मनसेच्या उपविभाग अध्यक्षांवर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री घडली आहे. या हल्ल्यात अजय बागुल हा गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास कॅम्प नंबर 4च्या CNG पंपसमोर चायनीज दुकानाबाहेर काही लोकांमध्ये वादविवाद सुरू होता. यावेळी अजय बागुल या रस्त्याने घरी येत असताना ते भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी पडले, परंतु दारूच्या नशेत असलेल्या त्या तरुणांनी अजय बागुल यालाच बेदम मारहाण केली. यात अजयच्या डोक्यावर आणि हातावर गंभीर वार झाले आहे. विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत गुन्हा दाखल केलाय. दरम्यान उशिरापर्यंत सुरू असलेल्या चायनीज विक्रेत्यावर पोलिसांनी कारवाई करावी आणि वेळीच चायनीज दुकान बंद करण्याची मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली.
माझा वाढदिवस संपवून मी माझ्या प्रभागामधनं मी श्रीरामवरनं तर CNG pump ते फॅन्सी पेट्रोल पंपपर्यंत मी येत होतो. तर रात्रीचे 2 वाजता मी चायनीज कॉर्नर तिथं चालू होतं, तर दारू पिऊन तिथं दारू बिरू प्यायला अलाउड आहे. तर त्या चायनीज कॉर्नरमध्ये तिथं जरासं धिंगाणा चालू होता. तर मी तेवढंच बोलायला गेलो की त्या चायनीज मालकाला की बाबा रात्रीचे 2 वाजलेत की दुकान बंद कर, की दुकान चालू एवढं ठेवणं चांगलं नाही की एवढं रात्रीचं. मग त्याच्यावरनं त्याच रागावरनं त्यांनी माझ्यावरती दमदाटी केली. मग आतले जेवढे पिणारे होते तेवढे सगळे माझ्या अंगावर आले. अंगावर आल्याच्या नंतरून त्या लोकांनी माझ्यावरती धक्काबुक्की करून त्या लोकांनी मला मारहाण केली पहिले लाटा बुक्कांनी. मग नंतरून तिकडून मारहाण करून मला मारहाण करून पुढपर्यंत नेलं. माझी चप्पल बिप्पल गाडी बिडी माझं शर्ट बिर्ट पूर्ण हे फाडून बिडून. त्याच्यानंतरून 2 ॲक्टिवा आज्ञात आल्या. 4 जणं त्या गाडीवरती होते, म्हणजे दोन दोन गाडीवरती. त्या लोकांनी रॉड आणि बांबू आणि चाकू याच्यानी माझ्यावरती हल्ला केला.
कुठं लागलं तुला?
माझ्या डोक्याला 2 चाकूचे वार आहेत आणि हातावरती, बोटावरती आणि पूर्ण पूर्ण हातावरती चाकूचे वार आहेत.
ते काय नाव वगैरे माहिती त्यांची?
मला काय माहिती नाही, कारण की मारताना बांबू म्हणजे ह्याच्या बांबूने ह्याच्या त्या बांबूने मला मारत होते. मी तरी पण बोलत होतो नका मारू नका मारू, तरी पण मला मारत होते. मग नंतरून बोलल्याच्या नंतरून वार बीर झाल्याच्या नंतर रक्त बिक्त निघालं की बोललो एकदाच मारून टाका. मग तेव्हा ते सगळेजण तिकडून पळून गेले. मग मी तसाच तिकडून पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला आलो.
तक्रार दिली पोलिसांना?
पोलिसांना तक्रार दिली, तिथून मी डायरेक्ट पोलीस स्टेशन हॉस्पिटलला गेलो.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.